शिर उसळले गगना ते ग्रहचक्री बैसुनी जाना, लागे शशी सुभाना करी ग्रहणा वेळोवेळा.
अशा प्रकारे ते राहूचं शिरकमळ वरी आकाशामध्ये उडालं, वरी थांबलं, ते अमृत पेल्यामुळं अमर झालं आणि चंद्र आणि सूर्याच्या मध्ये ते बसल्यामुळं ह्यांनी चाडी केली. याकरता चंद्र आणि सूर्याला ते ग्रहण लागत. असा प्रकार अद्यापही आपण म्हणले पाहत आहोत.
अमृते देव तुष्ट पुष्ट झाले, दैत्य मध्यमध्ये मातले, निज युद्धात विसरले, देवी मारिले क्षणमात्रे.
अशा अशा प्रकारे मोहिनीनं सर्व देवांना अमृत वाढलं आणि कृत्रिम घटामध्ये राक्षसांना दारू वाढली, दारू पेले आणि ते मस्त झाले. ज्यावेळेस युद्ध सुरू झालं, देवाला अमृत पेयामुळं मिळाल्यामुळं त्यांना शक्ती निर्माण झाली आणि रणांगणामध्ये ज्यावेळेस देव आणि राक्षसांचं युद्ध सुरू झालं, युद्धामध्ये देवांचा विजय झाला, राक्षसांचा पराभव झाला.
पूर्व विभागाची स्थिती रत्ने नेमिली शीघ्रगती, राहूचे अमृत स्थिती मारिता निश्चिती सांडले.
अशा प्रकारे पूर्वस्थिती पद्धतीनं राहून जे अमृत पेत असताना ते सांडल्या गेलं, शिरकमळ उडाल्या उडविल्यानंतर खाली सांडलं काही आणि त्यामुळं जे धरत्रीवर पडलं त्याच्या वनस्पती तयार झाल्या.
तेथे औषधी संभार होऊन व्यापिला डोंगर, एकता विस्मित सौमित्र सुग्रीव वीर विस्मित.
अशा प्रकारे त्या पर्वतावर अमृत सांडल्या गेलं, म्हणून त्या पर्वतावर पुढं त्या अमृता पडल्यानंतर वनस्पती तयार झाल्या. असा तो जे असणारा द्रोणांचल पर्वत, कारण देदीप्यमान असणारा वनस्पती तयार त्या ठिकाणी झाली. अशी ही कथा ऐकल्यानंतर सुग्रीवाला आश्चर्य वाटलेले. लक्ष्मण ही कथा ऐकल्यानंतर सुषेण सुषेण वैद्याने ही कथा सांगितल्यानंतर लक्ष्मणालाही त्या कथा ऐकून नवल वाटलेलं आहे.
वानर वीर समस्त सुग्रीवासी पार्थित, अमृत संजीविनी तेथ फळे त्वरित भक्षावी.
मग त्या ठिकाणी जे वानर मंडळी, ती वानर मंडळी मंडळी सुग्रीव राजाला प्रार्थना विनवणी करू लागली की आम्हाला हा जो पर्वत आहे, पर्वत बघायची इच्छा आहे आणि यामध्ये संजीवनी उत्तम प्रकारच्या अमृतापासून वनस्पती तयार झालेली आहेत, रसाळ फळे, ते फळं खायचे. राजाला विनवणी करू लागली ती प्रजा, वानर मंडळी आम्हाला परवानगी द्या, अशा प्रकारे विनवणी करू लागली.
पार्थोनी हनुमंता आज्ञा पुसावी रघुनाथा, वानर म्हणे युद्ध करिता त्यासी त्यासी तू स्वार्थ आज्ञार्थी.
घ्या ना.
अशा प्रकारे मग हनुमानजीनं हा द्रोणागिरी पर्वत आणलेला आहे. त्याची प्रार्थना करून प्रभू रामचंद्राची प्रार्थना करून हे जे वानर सुद्धा युद्ध करून श्रमलेले थकलेले आहेत, तर त्यांची इच्छा पूर्ण होण्यासाठी परवानगी म्हणले भगवंताची, प्रभू रामचंद्राची म्हणले महागा.
सुग्रीवे पाठविला हनुमंत तेथे विनविला रघुनाथ. फळ भोजनी कपी समस्त सोडी रघुनाथ सन्माने.
अशा प्रकारे जसं एखादा ऑफिसरमध्ये मोठा साहेब असतो आणि बाहेर त्याला भेटायचं तर दारावर जे दूत आहे, दारावर जो रखवाले त्याला भेटावं लागतं, मग तो मध्ये सोडतो. तशा पद्धतीनं सुग्रीवानं आपलं काम करण्यासाठी हनुमानजी देवाकडे जायचं तर भक्ताला अगोदर विनवावं लागतं. म्हणून सुग्रीवानं हनुमानजीला विनवणी केली, हनुमंतानं प्रभू रामचंद्राला विनवणी केली की हे वानर मंडळीला तो जे द्रोणागिरी पर्वत बघायची इच्छा आहे, रसाळ फळं खाण्याची इच्छा झालेली, तुम्ही परवानगी द्या. अशा प्रकारे मध्यस्थी हनुमंतानं देवाकडे केलेली आहे.
पर्वताचे शिखर शिखर वानर हिंडती सैर. वृक्ष आसुडती सत्वर फळ संभार बक्षिती.
कारण मग प्रभू रामचंद्राने त्यांना परवानगी दिली. जे आपल्यासाठी कष्ट केले या वानरांना कितीतरी श्रमलेले आहेत. परवानगी दिल्यानंतर वानर द्रोणागिरी पर्वतावर तो पर्वत बघू लागलेले, इकडं तिकडं फिरू लागले, बा बागडू लागलेले आहेत. उत्तम प्रकारचे रसाळ फळं वनस्पती ते सर्व देखावा रसाळ फळं खात आहेत, तो देखावा पर्वताचा सर्व म्हणले वानर बघू लागलेले.
सकाळ ही पिडली एके क्रोधग्नीने जाळिली अनेके. लोभ वल्ली गुंडाळिली एके त्याची वाडी देखे फुटली.
आता जसं परमार्थाकडे जायचं तर लोभ बाजूला काढावा लागतो, आशा बाजूला काढावी लागते, भगवंताची प्राप्ती होते. आता ते जे वानर असणारे युद्ध करून त्रशाक्रांत झालेले आहेत, भूक वाढलेली आहे आणि त्या वनामध्ये त्या द्रोणागिरी पर्वतावर पर्वताचा देखावा बघत बघत रसाळ फळं असणारे ते चवी ते फळं घेऊन त्याचे चवी चवी घेऊ घास ब्रह्मरसावळी आनंदानं ते जे असणारे फळं वानर म्हणले चाखू लागलेले.
सोह सांडी एक पडली एक तृष्णा जवळी बुडाली. आशा घाडीची टोचली ती किवडमळी झाडीची.
आता जे झाडे झाडं खाली फांद्या लोंबलेल्या आहेत, फळं रसाळ आलेले आहेत, काही तुरट आहेत, काही अति पिकलेले, उत्तम प्रकारचे गोड फळं बघून वानर ते उचलत आहेत, घेत आहेत. अशा प्रकारच्या आशा मनशा बाजूला काढून सत्वगुण भगवंताची इच्छा हृदयामध्ये भगवंत आहे. भगवंत साधक जसं भगवंताकडे जावं तशा पद्धतीनं जे फळ आहेत वानर रसाळ.